गृहोपयोगी साहित्याची खरेदी करताय तर आजच आपल्या टेकिट सुपर मार्टला भेट द्या. कडधान्य, डाळी, साबण, ब्रँडेड कपडे, शूज, सायकल, कॉस्मेटिक्स हे सर्व मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच टेकिट सुपर मार्ट. 5000चे भरपूर डिस्काउंट. कमीत कमी 4999च्या खरेदीवर 5 किलोमीटरपर्यंत मोफत घरपोच सेवा. पत्ता: पंचवटी चित्रमंदिर जवळ, तीनबत्ती रोड. संपर्क 9297975000. नमस्कार, मी तेजस्विनी मगदूम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी. सन 1999 ते 2019 या कालावधीत वेळोवेळी इच्छेविरोधात अतिप्रसंग केले, दागिने चोरले असा आरोप मोठे तळे परिसरातील एका स्त्रीने आरोपी प्रशांत होगाडे सह तेलनाडे बंधू, ॲडव्होकेट उपाध्ये यांच्या विरोधात दिनांक 7 जून 2019 रोजी इचलकरंजी पोलीस स्टेशनला फिर्याद दिली होती. त्यानुसार संबंधित पोलिसांनी प्रशांत होगाडेला अटक करून त्याच्या विरोधात न्यायालयात दोषारोप पत्र पाठवलं होतं. प्रशांत होगाडे याच्या वतीने ॲडव्होकेट मेहबूब बाणदार यांनी काम पाहिलं. सदर प्रकरणाची सुनावणी इचलकरंजी येथील जिल्हा व सत्र न्यायालय श्री मिलिंद भोसले सो यांच्या न्यायालयात सुरू झाली. सुनावणीमध्ये फिर्यादी पक्षातर्फे एकूण 14 साक्षीदार तपासण्यात आले. यामध्ये पीडित महिला, त्यांची आई, वैद्यकीय अधिकारी, पंच व तपासी अधिकारी तसेच इतर पोलीस अधिकारी यांच्या साक्षी नोंदवण्यात आल्या. सदर प्रकरणातील फिर्यादी व तिच्या आईने इतर आरोपी तेलनाडे बंधू व ॲडव्होकेट उपाध्ये यांच्या विरोधात काहीही तक्रार नाही असे न्यायालयासमोर सांगितलं. म्हणून त्यामुळे साक्षीदारांना फितूर घोषित करण्यात आलं. मात्र प्रशांत होगाडे यांच्या विरोधात तक्रार आहे असे सांगून तिने व तिच्या आईने होगाडे यांच्या विरोधात सविस्तर साक्ष दिली. होगाडेतर्फे ॲडव्होकेट मेहबूब बाणदार यांनी घेतलेल्या उलट तपासात भागातील नागरिकांनी तिच्या विरोधात तक्रारी केलेल्या आहेत. तिचे नातेवाईक वंदना दुर्डे व अश्विनी भोसले यांना प्रशांत होगाडे मदत करतात. त्याचा राग तिच्या मनात आहे व त्याला धडा शिकवण्यासाठी एका पोलीस अधिकाऱ्याच्या मदतीने केस दाखल केली, ते तिने उलट तपासात कबूल केलं. तपासी अधिकारी यांचा ॲडव्होकेट बाणदार यांनी घेतलेल्या उलट तपासात फिर्यादी ही वेगवेगळ्या वेळी वेगवेगळा जबाब देते, ते तपासी अधिकाऱ्यांनी कबूल केले. वैद्यकीय तपासणी ही वेळेत केली नाही, त्याचा अहवाल नकारार्थी आहे. उशिरा फिर्याद दिली आहे, रचनात्मक फिर्याद आहे. दागिने चोरीची घटना ऑक्टोबर 2018 साली लक्ष्मीपूजनाच्या दिवशी घडली असे फिर्यादीचे म्हणणे होते. मात्र ऑक्टोबर 2018 साली दिवाळी नव्हती हा युक्तिवाद होगाडे यांचे वकील ॲडव्होकेट बाणदार यांनी मांडला. फिर्यादीच्या बाबतीत जबाबातील विसंगती, विरोधाभास, उशिरा फिर्याद व जुना वाद तसेच उच्च न्यायालयाचे व सर्वोच्च न्यायालयाचे 13 न्यायनिवाडे या सर्व गोष्टी होगाडे यांच्या वकिलांनी न्यायालयासमोर मांडल्या. या सर्व गोष्टींचं अवलोकन करून आरोपी प्रशांत होगाडे याची न्यायालयाने सबळ पुराव्याअभावी निर्दोष मुक्तता केली.